मित्रांनो, आज आपण जातीवादावर बोलणार आहोत, मनुस्मृतीवर बोलणार आहोत, खोक्या भोसलेवर बोलणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे नितेश राणे. मित्रांनो, नितेश राणेवर सुद्धा बोलणार आहोत आणि हा नितेश राणे अत्यंत अत्यंत प्रामाणिक माणूस आहे. नितेश राणेसारखा प्रामाणिक माणूस मी या जगाच्या पाठीवर पाहिला नाही. काही लोकांना आश्चर्य वाटेल, आश्चर्याचा धक्का बसेल, काळजामध्ये धसका बसेल की नितेश राणे एवढा प्रामाणिक माणूस कसं काय. मित्रांनो, हा नितेश राणे ज्या वेळेस काँग्रेस पक्षामध्ये होता त्यावेळेस म्हणत होता की फडणवीस नावाचा माणूस मराठ्यांना कदापिही आरक्षण देणार नाही, देऊ शकत नाही. हा नितेश राणे ज्या वेळेस काँग्रेसमध्ये होता त्यावेळेस आर एस एसवर प्रचंड प्रचंड टीका करत होता. हा नितेश राणे ज्यावेळेस राम गणेश गडकरीचा पुतळा फेकून दिला त्यावेळेस प्रचंड प्रचंड पद्धतीने अशा ज्या शब्दामध्ये अगदी संभाजी ब्रिगेड सुद्धा टीका करत नाही अशा जहाल शब्दामध्ये आर एस एसवर, ब्राह्मणवादावर टीका करणारा नितेश राणे मित्रांनो आज अशा पद्धतीने जणू काय हा हाडाचा आर एस एसचा कार्यकर्ता आहे, जणू काय हा गोळवलकरचा एकदम मानसपुत्र आहे, गोळवलकरचा लहानपणापासूनचा, याच्या आजोबा पंजोबापासूनचा हाडाचा कार्यकर्ता आहे, अशा पद्धतीने आज बोलत आहे. म्हणजे लक्षात ठेवा, ज्यावेळेस तो काँग्रेसमध्ये होता त्यावेळेस तो काँग्रेसशी इतका इतका प्रामाणिक होता आणि आज तो भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, म्हणजे तो भारतीय जनता पार्टीशी इतका प्रचंड प्रचंड प्रामाणिक आहे. अगदी कलाकार, कलाकार कसा असतो माहिती आहे का? एखादा कलाकार छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका चित्रपटामध्ये वठवतो. आत्ताच विकी कौशलने छत्रपती संभाजी महाराजांची अगदी रुबाबदार भूमिका छावा चित्रपटात निभावली, परंतु मित्रांनो तो कलाकार आहे, लक्षात ठेवा. आता कलाकार कसा असतो लक्षात ठेवा. आता ज्या वेळेस छत्रपती संभाजी महाराजांची, शिवाजी महाराजांची बदनामी कोरटकरने केली त्यावेळेस त्या कलाकाराला त्याच्याशी काही देणं घेणं नसतं, फक्त तो तेवढ्या काळापुरता कलाकार असतो. तसा हा नितेश राणे कलाकार आहे आणि याला डायरेक्शन देण्याचं काम कोण करत आहे? आता सध्या याचा डायरेक्टर आहे सागर बंगल्यावर बसलेला देवेंद्र फडणवीस. लक्षात ठेवा, ह्या हा फक्त एक रिकामं डोकं आहे. याच्या डोक्यामधलं जेवढं काही सॉफ्टवेअर आहे, मेमरी कार्ड आहे, जे टाकलेलं आहे ते आता आर एस एसचं आहे, भारतीय जनता पार्टीचं आहे, देवेंद्र फडणवीसचं आहे.
लक्षात ठेवा, नितेश राणे बोलतोय म्हणजेच देवेंद्र फडणवीस बोलतोय. लक्षात ठेवा, कोरटकर बोलतोय म्हणजेच देवेंद्र फडणवीस बोलतोय. जर बोलत नसता तर कोरटकरला फरफटत आणणं देवेंद्र फडणवीसला काहीच अशक्य नव्हतं. लक्षात ठेवा, काही सुद्धा नाही. कारण याच देवेंद्र फडणवीसने याच्या अगोदर बाब्या पुरंदरेला पुरस्कार दिलेला आहे, लक्षात ठेवा. आणि ही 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 आणि याच देवेंद्र फडणवीसने कोश्यारीला क्लीन चिट दिली होती. कोश्यारीबद्दल कसलंही ब्र शब्द या देवेंद्र फडणवीसने काढलं नाही. ना सुधांशु त्रिवेदीच्या विरोधामध्ये हा देवेंद्र फडणवीस बोलला, ना सावरकरच्या विरोधामध्ये. सावरकरांचे वंशज म्हणत आहेत की त्यांनी तत्कालीन साधनांच्या आधारे तसं लिहिलं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला काकतालीय न्याय हे विधान जे सावरकरांनी केलं त्याचं समर्थन कदापिही होऊ शकत नाही. आणि असे जे सावरकर आहेत ज्यांच्या मनामध्ये जातीय द्वेष ठासून भरलेला आहे, अशा सावरकराला मी सावरकर म्हणून मैदानात उतारणारे देवेंद्र फडणवीस आज छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मात्र मैदानात उतरताना दिसत नाहीत. लक्षात ठेवा, सावरकरांसाठी सभागृह डोक्यावर घेणारे देवेंद्र फडणवीस तुम्हाला आठवतात का? परंतु तेच देवेंद्र फडणवीस आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी सभागृह डोक्यावर घेताना का दिसत नाहीत? लक्षात ठेवा. आणि ही सगळी सगळी बदनामी करणारी माणसं सगळी या भारतीय जनता पार्टीशी आर एस एस संबंधी का आहेत? राज्यामध्ये एवढी मोठी गुन्हेगारी गुन्हेगारी वाढत असताना सुद्धा जी ॲक्शन घ्यायला हवी, जो पोलिसांना फ्री हँड द्यायला हवा, तो दिला जात नाही. आणि आज तर कमाल झाली, त्या कोण तो माणिकराव कोकाटे मंत्री आहे. आता मी फेसबुकवर बातमी पाहिली, अगदी न्यूज मीडियाची बातमी आहे, त्यामध्ये कोर्टाने असं म्हटलेलं आहे की माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा जर घेतला तर पुन्हा निवडणूक लावावी लागेल, पुन्हा खर्च होईल, मग कशाला त्याचा राजीनामा घ्यायचा? अरे बाबा बाबा, काय लावलं ही ही मित्रांनो आधुनिक मनुस्मृती आहे, परंतु आमचा बहुजन समाज पूर्णपणे झोपलेला आहे. कालच मी एक ऑडिओ क्लिप पाहिली, कोणाची होती माहीत नाही, परंतु ती अत्यंत महत्त्वाची आहे. मी माझ्या प्रोफाईलवरती टाकलेली आहे, ती सर्वांनी पहा. सध्या आधुनिक मनुस्मृती आलेली आहे आणि या मनुस्मृतीमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशी व्यवस्था नाही, लक्षात ठेवा.
आता सध्या जी मनुस्मृती आहे यामध्ये ब्राह्मण नाही, क्षत्रिय नाही, वैश्य नाही, शूद्र नाही, लक्षात ठेवा. आता चार वर्ण तर आहेत, परंतु सर्वात वरचा जो वर्ण आहे तो फक्त आणि फक्त श्रीमंत लोकांचा आहे. आणि असे श्रीमंत जे सत्ताधाऱ्यांचं, भारतीय जनता पार्टीचं समर्थन करतात, मग ते कोणत्याही जातीतले असोत, लक्षात ठेवा. मग ते शूद्र जातीतले असोत, क्षत्रिय असोत, वैश्य असोत, ब्राह्मण असोत, कोणीही असोत, जर ते भारतीय जनता पार्टीचं, देवेंद्र फडणवीस यांचं समर्थन करत असतील तर ते आजच्या आधुनिक मनुस्मृतीनुसार उच्चवर्णीय आहेत. आणि या उच्चवर्णीयांसाठी, या आधुनिक उच्चवर्णीयांसाठी, आधुनिक उच्चवर्णीय हा दलितही असू शकतो, मराठाही असू शकतो, ओबीसीही असू शकतो आणि ब्राह्मणही असू शकतो. आणि या आधुनिक उच्चवर्णीयांसाठी जो लढणारा जो आहे, लक्षात ठेवा, अंधभक्त जो आहे तो आता आधुनिक क्षत्रिय झालेला आहे. आणि अशा पद्धतीची एक नवीन वर्णव्यवस्था आहे. आणि लक्षात ठेवा, यांना जो विरोध करणारा वर्ग आहे, जो सत्य सांगणारा वर्ग आहे, सत्य आम्हा मनी नव्हे गबाळाचे धनी. तुकाराम महाराज म्हणतात, देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयास बरे. तुकाराम महाराजांनी परिस्थिती कशीही जरी असली, लक्षात ठेवा, अगदी आजच्यापेक्षाही अत्यंत विपरीत परिस्थिती त्या काळामध्ये होती, तरी सुद्धा तुकाराम महाराजांनी धीर सोडला नाही, आपलं कार्य सोडलं नाही, सत्य सांगायचं सोडलं नाही. आणि असा सत्य सांगणारा माणूस आज मित्रांनो या व्यवस्थेमध्ये मग तो ब्राह्मण जरी असला तरी तो शूद्र आहे, लक्षात ठेवा. तो राजू परुळेकरांसारखा, अजून ते नरेंद्र दाभोळकर असतील यांच्यासारखा ब्राह्मण सुद्धा शूद्र आहे, लक्षात ठेवा. आणि एखादा खालच्या वर्गातला सुद्धा आज जर भारतीय जनता पार्टीचा समर्थक असेल तर तो उच्चवर्णीय आहे. आणि यासाठी श्रीमंतीची तर आट सर्वांना लागू आहे. ज्याच्याकडे भरमसाठ पैसा आहे, श्रीमंती आहे, असा व्यक्ती मग कोणीही असो तो आजच्या काळामध्ये उच्चवर्णीय आहे. कारण आता सगळीकडे खाजगीकरण खाजगीकरण सुरू आहे. एखादा श्रीमंत व्यक्ती जरी तो भारतीय जनता पार्टीचा सदस्य नसला, लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीचा समर्थक नसला, लक्षात ठेवा, परंतु गपचीपणे गपचीपणे आपल्याकडे जी प्रॉपर्टी आहे त्याच्या जीवावर तो उच्चवर्णीयांचे सगळे हक्क आणि अधिकार राबवू शकतो, त्याचा उपभोग घेऊ शकतो. म्हणजे जेवढे श्रीमंत आहेत मग ते कोणत्याही जातीतले असोत, हे आता उच्चवर्णीयांच्या कॅटेगरीमध्ये आहेत. आणि सरकारच्या ज्या धोरणामुळे, लक्षात ठेवा, सरकारच्या धोरणामुळे जो वर्ग आता पीडित झालेला आहे, ज्यांचा व्यापार डबघाईला आलेला आहे, आयात निर्यात धोरण असेल, सरकारचं चीनवर असेल, अमेरिकावर असेल, या देशावर अवलंबून राहण्याची जी नीती आहे आणि जो मेक इन इंडिया आहे, मेड इन इंडिया आहे, हे प्रोग्राम सरकारचे सबसेल फेल झाल्यामुळे येथील व्यापारी वर्ग प्रचंड प्रचंड अडचणीत आलेला आहे. आणि तो मग आता कोणत्याही जातीतला असो, तो सगळा आता वैश्य या वर्णव्यवस्थेमध्ये आहे. अशा पद्धतीची एक नवीन मनुस्मृती आलेली आहे. ज्याच्याकडे पैसा आहे आता तो मालक असणार आहे, लक्षात ठेवा. त्यालाच या देशामध्ये चांगलं जगता येणार आहे. त्यामुळे सगळेजण लक्षात ठेवा, आता या सगळ्या जणांची या देशाला कशा पद्धतीने लुबाडता येईल, कशा पद्धतीने लुटता येईल, कशा पद्धतीने भ्रष्टाचार करता येईल याबाबत चढाओढ लागलेली आहे. आणि मित्रांनो, यामुळे देश विनाशाकडे जाईल, लक्षात ठेवा. देशामध्ये अराजकता निर्माण होईल. अशा वेळी आपण सत्य बोललं पाहिजे, कारण आपल्यासाठी देश प्रथम आहे, संविधान प्रथम आहे, मानवी मूल्य प्रथम आहेत. लक्षात ठेवा, महामानव प्रथम आहेत आपल्यासाठी. महामानवांचा वारसा आपण अशा विदारक परिस्थितीमध्ये, अशा विपरीत परिस्थितीमध्ये टिकवून ठेवणं ही आता आपली जिम्मेदारी आहे. आणि अशीच जिम्मेदारी निभावताना आपल्याला एक हिरा दिसत आहे, हिरा, आणि तो हिरा म्हणजे Dipak kedar. Dipak kedar त्या पारधी समाजांची घरं उद्ध्वस्त झाल्यानंतर Dipak kedar भाई यांनी लक्षात ठेवा, खोक्या भोसलेचं, सतीश भोसलेचं कदापिही समर्थन केलेलं नाही. परंतु त्याचे जे कुटुंबीय आहेत, नातेवाईक आहेत, शेजारी आहेत, यांची घरं सुद्धा पाडली, जाळण्यात आली. आणि अशा लोकांनी कुठं राहायचं मी कालही सांगितलेलं आहे. आणि Dipak kedar यांनी जी माहिती दिलेली आहे की बीडमध्ये शेकडो एकर वन विभागाची जमीन वेगवेगळ्या नेत्यांनी लाटलेली आहे, परंतु तिथं वन विभाग कार्यवाही करणार नाही, तिथं त्यांच्या डांगीमध्ये दम नाही, लक्षात ठेवा. परंतु गोरगरिबावर ज्यांना गाववाले त्यांच्या गावात राहून देत नाहीत, जिथं शहरामध्ये त्यांना राहू देत नाहीत, त्यांना जंगलामध्ये आता वन विभाग राहू देत नाही, मग त्यांनी हवेत राहायचं का? म्हणजे किती दयनीय अवस्था. यांच्यासाठी ना घरकुल आहे ना कोणती योजना आहे. आता या समाजामध्ये खोक्या भोसलेसारखा एखादा व्यक्ती जर तयार होत असेल तर त्याचं कदापिही समर्थन नाही, त्याची जागा जेलमध्येच आहे. परंतु या उच्चभ्रू समाजामध्ये, या पांढरपेशी समाजामध्ये असे हजारो खोक्या भोसले लपलेले आहेत.
त्यांना कोण वाचवतंय? त्यांच्यावर कार्यवाही कधी होणार? मित्रांनो, असा हा गंभीर विषय आहे, त्यामुळे ही आधुनिक मनुस्मृती समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या सर्वामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तो ती साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आज मला माझ्या दृष्टीने देव जर कुठं असेल तर तो देव तुम्हाला दीपक केदार यांच्या डोळ्यामध्ये दिसेल. लक्षात ठेवा, खरा देव तुकाराम महाराजांनी तेथे सांगितलेला आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.